आता बातमी आहे पावसासंदर्भात. कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली असून कृष्णेने आता पुन्हा इशारा पातळी ओलांडलेली आहे. याच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा इशारा पातळी ओलांडली आहे. सांगलीच्या कृष्णा नदीने 8 दिवसात दुसऱ्यांदा इशारा पातळी ओलांडली असून नदीची पाणी पातळी आता 40.6 वर पोहोचली आणि 2 दिवसात 37 वरून 40 फुटांवर कृष्णा नदीची पाणी पातळी पोहोचली आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
सांगलीच्या कृष्णा नदीनं 8 दिवसात दुसऱ्यांदा इशारा पातळी ओलांडली आहे. सध्या सांगली कृष्णा नदीची पातळी ही 40.6 वर आहे. आणखीन ही पातळी वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवली जात आहे. आपण सध्या कृष्णा नदीच्या पुलावर आहोत, जे आयर्विन पूल आहे, ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याची पातळी पाहू शकतो. या पातळीमध्ये 40.6 इतकं पाणी या ठिकाणी नदीपात्रामध्ये दिसून येत आहे. एकंदरीतच दुसऱ्यांदा कृष्णा नदीनं आपली इशारा पातळी ओलांडलेली आहे आणि पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात आहे, मात्र पाण्याला मोठ्या प्रमाणात वेग असल्यामुळं चिंतेचा विषय आहे. या पार्श्वभूमीवर आणखीन 2 ते 3 फूट पाणी वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवली जाते आणि या पार्श्वभूमीवर प्रशासनानं पूरपट्ट्यामध्ये जी काही घरं बाधित होत आहेत तेथील कुटुंबांचं स्थलांतर करण्याला सुरुवात केलेली आहे. विशेष करून गवळी गल्लीचा उत्तर भाग, मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, जामोडीचा उत्तर भाग, ईदगाह मैदानचा परिसर, या परिसरातील अनेक कुटुंबांचं स्थलांतर प्रशासनाकडून केलं जात आहे. आणखीन 1-2 फूट पाणी वाढण्याची शक्यता गृहीत धरता महापालिका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, पोलीस यंत्रणा असेल, रेस्क्यू फाउंडेशन, रेस्क्यू फोर्स असेल आणि सर्व सामाजिक संघटना असतील, या सर्वांच्या मदतीनं पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. अनेक पूरग्रस्त आपल्या पूरबाधित भागातून महापालिकेच्या छावण्यांमध्ये राहायला गेलेले आहेत, काही आपल्या नातेवाईकांकडे स्थलांतरित झालेले आहेत. मात्र आणखीन 1-2 फूट पाणी पातळी वाढली तर आणखीन काही पूरग्रस्त नागरिकांचं, कुटुंबांचं स्थलांतर करावं लागणार आहे. त्या दृष्टीनं महापालिका प्रशासनानं सुद्धा तयारी केलेली आहे. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.